नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या लाडक्या हक्काच्या बेसिक टू ॲडव्हान्स maths या युट्यूब चॅनलमध्ये मी प्रशांत सर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दशांश अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार. हा दशांश अपूर्णांक नेमकं तयार कसा झाला, कशा पद्धतीने याची उदाहरणं सोडवायला पाहिजे, अगोदर ते आपण बेसिक पासून जाणून घेऊया आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो त्यावरील कसलीही उदाहरणं तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने अगदी सहज सोडवता येतील. दशांश अपूर्णांक कसा तयार होतो? 48/10. आता सुरुवातीला या अंशस्थानच्या संख्येला जर तुम्हाला 10, 100, 1000 म्हणजे 10च्या पटीतील संख्यांनी जर भागलं तर विद्यार्थी मित्रांनो तो अपूर्णांक दशांश अपूर्णांक कसा तयार होतो हे आपण पाहतोय. तर सुरुवातीला फक्त तुम्ही काय करायचं, दिलेली ती अंशस्थानची संख्या आहे ती आहे तशी लिहून घ्यायची. आता पहा, 48 ही संख्या आहे ती आहे तशी लिहून घेतल्यानंतर त्यामध्ये दशांश चिन्ह कसं येतं ते आपण शिकतोय. तर पाहायचंय छेदस्थानी एकावरती एकच शून्य, जेवढे शून्य तेवढा तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो त्यामध्ये दशांश द्यायचा आहे. आता तो कसा द्यायचा आहे ते पहा, तुम्हाला द्यायचा आहे तो दशांश उजवीकडून डावीकडे, उजवीकडून डावीकडे. आता ही उजवी बाजू आहे, या उजवीकडून तुम्हाला डावीकडे सरकायचंय विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, उजवा अंक पहा काय 8 आहे, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला एक शून्य असल्यामुळे फक्त एकच दशांश या ठिकाणी द्यावा लागणार आहे एक अंक सोडून. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो 48 भागिले 10 या संख्याचं उत्तर 4.8 असं तुम्हाला मिळतं. म्हणजेच आता दिलेल्या संख्येमध्ये पहा दशांश आला, पॉइंट आला, म्हणून त्या संख्येला आता आपण दशांश अपूर्णांक असं म्हणणार. झाली दशांश अपूर्णांक तयार. त्यानंतर दुसरी संख्या पहा, 542/100 आहे. फक्त तुम्हाला दिलेल्या संख्येला जसे तसं मांडायचंय, त्यामध्ये पॉइंट नाही म्हणून तिथं संख्या तशीच लिहायची. आता त्यानंतर शून्य मोजायचे, खाली या ठिकाणी पहा एक वरती 2 शून्य आहे म्हणजे 10च्या पटीतली संख्या आहे, म्हणून विद्यार्थी मित्रांनो उजवीकडून 2 अंक सोडवा. पहा 2 आणि 4 हे 2 अंक सोडले तर या ठिकाणी पॉइंट इथे येईल 5 आणि 4च्या मध्ये, म्हणजे तुमचं उत्तर आहे 5.42. पहिल्यांदा एक शून्य होता म्हणून एक अंक सोडून उजवीकडून पॉइंट दिला. दुसऱ्या उदाहरणामध्ये 2 शून्य होते म्हणून 2 अंक सोडून पॉइंट दिला. आता तयार झालेली संख्या दशांश अपूर्णांक आहे. तिसरं उदाहरण पहा, 3184/1000. सुरुवातीला दिलेली संख्या आहे तशी लिहून घ्या. त्यानंतर मोजा शून्य 3 आहेत, त्यामुळे 3 अंक सोडून तुम्हाला पॉईंट द्यायचा आहे. मग उत्तरामध्ये 3 अंक कोणते सोडता येईल, 4 8 1, म्हणजे 4 8 1 हे 3 अंक सोडले की 3 नंतर पॉईंट येईल, म्हणजे त्याचं वाचन 3.184 या प्रश्नाचं उत्तर येतं. म्हणजेच आपण पहिल्या भागात शिकतोय की अपूर्णांकाला मध्ये जर आपल्याला 10, 100, 1000 म्हणजे 10च्या पटीतल्या संख्येने जर त्या अंशाला भागायचं असेल तर त्याचे जे उत्तर येतं ते दशांश अपूर्णांकामध्ये येतं. आता विद्यार्थी मित्रांनो तुलनात्मक अभ्यास करा पाहता, म्हणजे तुम्हाला हे कन्सेप्ट कायमस्वरूपी लक्षात राहील आणि याच्यावरती पुढच्या लेवलची उदाहरणं जी आहेत ती तुम्हाला सोडवता येईल. पाहता 48/10 बरोबर 4.7, म्हणजे 48 ला 10 ने भागल्यानंतर पॉइंट मध्ये उत्तर आलं. आता जे उत्तर आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो 4.8, त्याला जर तुम्ही 10 ने गुणलं तर म्हणजे भागाकाराच्या विरुद्ध क्रिया कोणती? गुणाकाराची. नेहमी लक्षात ठेवा, भागाकाराच्या विरुद्ध गुणाकार आहे. मग आलेल्या उत्तराला जर आपण 10 ने आता या ठिकाणी गुणलं, पहा सुरुवातीला भागलं तर दशांश मध्ये उत्तर आलं. आता आलेल्या उत्तराला जर 10 ने गुणलं म्हणजे भागाकाराच्या विरुद्ध क्रिया केली तर काय होतं? म्हणजे एखाद्या दशांश अपूर्णांकाला 10, 100, 1000 म्हणजे 10च्या पटीची संख्येने गुणल्यानंतर त्यातील दशांश चिन्ह निघून कसं जातं हे आपण या ठिकाणी शिकणार आहोत. पहा, सुरुवातीला तुम्हाला दिलेली जी संख्या आहे ती दशांश चिन्ह काढून लिहायची आहे. म्हणजे पहा 48 मधला दशांश चिन्ह काढून टाका. आता काढल्यानंतर तुम्हाला इथं पण सरकायचं आहे. जसं आपण भागाकारामध्ये उजवीकडून डावीकडे सरकलो, इथं मात्र आता उलट करायचं, डावीकडून उजवीकडे सरकायचं. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो भागाकाराच्या अगदी विरुद्ध क्रिया कोणाची? गुणाकार. नेहमी लक्षात ठेवायचं, हे दोघ जण एकमेकाच्या अगदी विरुद्ध असतात. मग आता पाहायचंय दशांश चिन्ह, सर्वात महत्वाचं काय आहे? दशांश चिन्ह मेन आहे. मग दशांश चिन्हानंतर तुम्हाला आता उजव्या बाजूकडं किती अंक सरकायचंय ते तुम्हाला शून्य सांगणार. दिलेल्या प्रश्नामध्ये एकच शून्य, म्हणून या ठिकाणी दशांश नंतर एक अंक सोडा, म्हणजे तो एक अंक 8 आहे, त्याच्या पुढे पॉइंट आहे. आणि एकदा दशांश चिन्हाच्या पुढे तुम्ही सरकला आणि पॉइंट दिला तर त्या दशांश चिन्हानंतर शून्य असतं, हे नेहमी लक्षात ठेवायचं. म्हणजे त्याला काही किंमत नाहीये, म्हणून या ठिकाणी तुमचं उत्तर तुम्ही डायरेक्ट 48 असं लिहू शकता. 48.0 म्हणजे 48, दोन्ही किमती समान आहेत. त्यानंतर आता पहा आलेलं जे उत्तर आहे तुमचं 5.42, याला तुम्हाला त्या 100 ने गुणल्यानंतर काय होतं पहा. सुरुवातीला दिलेली जी संख्या आहे त्यातला दशांश नाही असं समजून ती संख्या लिहा. त्यानंतर आता दशांश चिन्हानंतर तुम्हाला गुणाकार करतोय, 10च्या पटीतल्या संख्येने गुणतोय, म्हणून डावीकडे उजवीकडे तुम्हाला 2 अंक सरकायचे, 2 शून्य असल्यामुळे पहा, म्हणून 42च्या पुढे पॉइंट येईल, म्हणजे ही संख्या 542.0 म्हणजेच 542 तयार होते. त्यानंतर आता तिसरं उदाहरण पहा. तिसऱ्या उदाहरणामध्ये जे उत्तर आलंय विद्यार्थी मित्रांनो, त्या उत्तराला तुम्हाला छेदाने ह्या पूर्णांकाच्या जर गुणलं तर विद्यार्थी मित्रांनो पहा, सुरुवातीला तुम्हाला दिलेली संख्या फक्त दशांश चिन्ह काढून सुरुवातीला लिहायची हे लक्षात ठेवा. नंतर त्यातले शून्य मोजा, 0 3 आहेत, म्हणून दशांश चिन्हानंतर तुम्हाला उजव्या बाजूला 3 अंक सरकायचे, म्हणजे तुमचा पॉईंट पहा 4च्या नंतर येईल, म्हणजे 3184.0 म्हणजे 3184 हे तुमच्या या प्रश्नाचं उत्तर येतं. आता बारकाईने विचार करा, तुलना पहा.
पहा, या ठिकाणी तुम्हाला उत्तर पाहायला मिळतील. 48/10 ला भागल्यानंतर 4.8 हे उत्तर आलं आणि त्या 4.8 ला 10 ने गुणल्यावर परत प्रश्न तयार झाला. म्हणजे पहा, आपण जे करतोय ते तुलनात्मक अभ्यास करतोय विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे एखाद्या संख्येला 10 ने भागल्यानंतर जर त्याचा दशांश अपूर्णांक तयार होत असेल तर त्याच दशांश अपूर्णांकाला पुन्हा 10 ने गुणल्यावर ती मूळ संख्या तुम्हाला बघायला भेटणार. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की दशांश अपूर्णांक कसा तयार होतो त्याची काही उदाहरणं आपण या ठिकाणी समजून सांगितली. म्हणजेच याचा फायदा, या व्हिडिओचा फायदा तुम्हाला दशांश अपूर्णांकाची गुणाकार भागाकाराची पुढील लेवलची गणित सोडवण्यासाठी नक्की होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्हाला सांगायचंय. लाईक करा, कमेंट करा, आज जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या basic to advance maths by Prashant sir या युट्यूब चॅनलला, आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन दर्जेदार गणितासंबंधीचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. धन्यवाद.